नमस्कार शेतकरी, Krishna agri business private limited multiplier कंपनीचे C M D Amarjeet Chaurasia sir यांनी तीनशे सत्तर शेतकऱ्यांना घेऊन एक संशोधन केलेले आहे. या संशोधनामध्ये निष्पन्न झालेले आहे, एक ट्रॉली शेणखतमध्ये जेवढा सेंद्रिय कर्ब असतो तेवढा एक किलो मल्टीप्लायरमध्ये आहे. त्यामुळे हळद पिकासाठी असंख्य फुटवे, पाने जाड हिरवीगार, पांढऱ्या मुळ्यांची भरपूर वाढ, तसेच हळद पिकासाठी एकरी एक किलो असं हार्वेस्टिंगपर्यंत दहा किलो द्यावे लागते. त्याच्यामध्ये ड्रिंचिंग, फवारणी, ड्रीपने ठिबक, पाटपाणी याद्वारे बघा हिरवीगार हळद आहे. एकदा वापरून अनुभव घ्या, प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय लक्षात येणार नाही. तसेच हळद पिकाचे उत्पादन हे तीस ते पन्नास टक्केपर्यंत पहिल्याच वर्षी वाढ होते. तसेच हळद पीक ची कंदाची साईज ठोकर होते. हा बघा उत्पादन किती वाढलेलं आहे. तेव्हा एकदा शेतकऱ्यांनी मल्टीप्लायर वापरा, पुन्हा पुन्हा वापराल. मल्टीप्लायर हे कोणतेही खत व औषध नाही, तर हे तंत्रज्ञान आहे. तरी शेतकऱ्यांनी एकोणतीस राज्यामध्ये दोन लाख सात हजार सभासद झाले आहेत, तरी शेतकऱ्यांनी वापरावे. वापरल्यानंतरच अनुभव घेतल्यानंतर काय मल्टीप्लायरमध्ये ताकद आहे हे लक्षात येते. हळदाची हळदीचे कंद ठोकर आहेत. हळद पिकासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञान एक नवसंजीवनी आहे. जेवढी पाने लांबी रुंदी जास्त तेवढी सूर्यप्रकाश शोषण क्रिया जास्त. मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचे फायदे जबरदस्त मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचे रिझल्ट आहेत. तरी मल्टीप्लायर हे होलसेलमध्ये पाच किलो, दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो उपलब्ध आहे. आपण मल्टीप्लायर कंपनीतून शेतकरी अशी सर सेवा देत आहे, तरी या सेवेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. संदीप घाडगे, शहाण्णव झिरो चार दहा शहाऐंशी तेहतीस. धन्यवाद.